नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसचे आराध्य दैवत महान तपस्वी श्री घंटीबाबा यांचा पालखी सोहळा संपन्न. पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्यासह दिग्रस पोलीस रमले टाळ, मृदंग व फुगडीमध्ये. तर मिरवणूक मार्गावर रांगोळी काढून नागरिकांनी केले पालखीचे दर्शन. आज दिनांक 14 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजता श्री घंटीबाबा यांच्या मंदिरासमोरून पालखी सोहळ्यास सुरुवात झाली. या पालखी सोहळ्यात भजनी मंडळ, वारकरी, पारंपरिक वाद्यांच्या सानिध्यात पालखी निघाली. पालखी मार्गावर दिग्रसच्या नागरिकांनी रांगोळी काढून पालखींचे दर्शन घेतले. पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्यासह दिग्रस पोलीस टाळ, मृदंग व फुगडी यामध्ये रमले होते.
घंटी बाबा की घंटी, घंटी बाबा की.
बाबा आगे बोल, बाबा आगे बोल.
और तपस्वी श्री घंटी बाबा की.
राधा राधा कृष्ण राधा गे राधा, राधा कृष्ण.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.